ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरोळ तालुक्यात खूनांचे सत्र थांबेना, गुन्हेगारीवर आळा बसवणार तरी कोण? तीन पोलीस ठाण्यातील पोलिसांचा धाक गायब. जयसिंगपूर, घोसरवाड, कुरुंदवाड, उदगाव, धरणगुत्ती, शिरोळ, हरोली, तमदलगे, पुन्हा शिरोळ अशा लागोपाठ होत असलेल्या खुनांच्या सत्रांमुळे शिरोळ तालुक्यात खळबळ उडाली आहे. जयसिंगपूर, शिरोळ आणि कुरुंदवाड अशी तीन पोलीस ठाणे कार्यरत असतानाही पोलिसांचा धाक गायब झाल्याचं चित्र शिरोळ तालुक्यात निर्माण झालंय. एका महिन्यात सातत्याने झालेल्या चार खुनाच्या घटनेने नागरिकात भीतीचं वातावरण पसरलं आहे. या गुन्हेगारीवर आळा बसवणार तरी कोण, असे प्रश्न उपस्थित होत आहेत.
शिरोळ तालुक्याची लोकसंख्या साडेपाच लाखावर आहे. तालुक्यात जयसिंगपूर, शिरोळ, कुरुंदवाड अशी तीन शहरे व अब्दुललाट, उदगाव, नांदणी व दानोळी अशी चार निमशहरी गावे आहेत. यासह बावन्न गावांचा भार आहे. या पोलीस ठाण्यांना पेलत नसल्याचं चित्र आहे. सातत्याने जयसिंगपूर, उदगाव, दानोळी, शिरोळ, नांदणी, कुरुंदवाड, अब्दुललाट, दत्तवाड येथील गुन्हेगारी घटनेने सातत्याने शिरोळ तालुका चर्चेत येत आहे. त्याचबरोबर गेल्या काही दिवसापासून खून, दरोडे, विनयभंग, चोरी यासह संवेदनशील घटनेत वाढ झाली आहे. अपुरे पोलीस कर्मचारी, पोलीस चौक्यांची कमतरता, वाहतूक नियंत्रण कक्षाची आवश्यकता, तसेच रात्रीच्या वेळी वेळी तसेच रात्रीच्या वेळी पेट्रोलिंगमध्ये वाढ याकडे लक्ष देऊन सुधारणा करण्याची आवश्यकता निर्माण झाली आहे. दोन महिन्यापूर्वी धरणगुत्ती येथे पत्नीने प्रियकराच्या मदतीनं पतीचा खून करून स्मशानभूमीत पुरल्याची घटना घडली होती. त्याचबरोबर शिरोळ येथे वीटभट्टीवरील मजुराचा रील्स ठेवल्याने खून झाला होता. त्याच दिवशी हरोली येथे पाण्यावरून एका तरुणाचा खून झाला होता. त्याचबरोबर मागील आठवड्यात तमदलगे येथे निम शिरगावच्या सख्या भावाने सुपारी देऊन खून केला होता. त्यानंतर पुन्हा सोमवारी शिरोळ येथे युवकाचा खून झाल्याने शिरोळ तालुक्यातील खुनाचं सत्र हे थांबेनासं झाल्याचं चित्र आहे. सातत्याने होत असलेल्या या खुनाच्या सत्रामुळे नागरिकात गंभीर अशी भीती निर्माण झाली आहे. दुसरीकडे पोलिसांकडून कोणत्याही प्रकारच्या उपाययोजना किंवा अंकुश ठेवण्यासाठी काहीही करण्यात आलं नाही. त्यामुळे शिरोळ तालुक्यातील पोलिसांचा धाक गुन्हेगारीतील प्रवृत्तीवर राहिला नसल्याचं चित्र आहे. त्याचबरोबर शहरात नागरिकांची सुरक्षा आता राखणार तरी कोण, असा प्रश्न उपस्थित केला जात असून अशा घटनांना आळा घालण्यासाठी जिल्हा पोलीस यंत्रणेने काम करण्याची गरज आहे. दरम्यान शिरोळ तालुक्यात जयसिंगपूर, शिरोळ व कुरुंदवाड या ठिकाणी पोलीस स्टेशन आहेत, तर जयसिंगपूर येथे विभागीय पोलीस अधीक्षक कार्यालय आहे. गेल्या काही दिवसापासून शिरोळ तालुक्यात गुन्ह्यांचं प्रमाण वाढलं आहे. खून, चोऱ्या, विनयभंग, अवैध व्यवसाय, फसवणूक यासह संवेदनशील विषय तालुक्यातच वारंवार होत आहेत. याकडे पोलीस प्रशासनाने गांभीर्यानं पाहण्याची गरज आहे. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवार, शिरोळ.